nashik जिल्हा हौशी शरीर सौष्ठव संघटनेच्या आयोजित आणि फिटनेस झोन जिम nashik प्रस्तुत भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव क्लासिक मेन्स व वुमन्स फिजिक जिल्हा अजिंक्य स्पर्धा 21व्या nashik श्री 2024 रविवार दिनांक प्रेक्षकांच्या उदंड व प्रचंड प्रतिसादात खचाखच भरलेल्या कर्मवीर रावसाहेब थोरात हॉल येथे ही पार पडली असून nashikचा अजय निषाद हा 21व्या nashik श्री 2024चा मानकरी ठरला आहे. या अजिंक्यपद स्पर्धेत जिल्ह्यातील 150 खेळाडू विविध कॅटरिंगमध्ये सहभागी झाले होते. स्पर्धेचे उद्घाटन मास्टर मिस्टर इंडिया श्रीराम जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी nashik जिल्हा हौशी शरीर सौष्ठव असोसिएशनचे सरचिटणीस गोपाळ गायकवाड, उपाध्यक्ष गोपीनाथ रोटे, खजिनदार रवींद्र वरपे, दीपक पाटील, मुस्ताक शेख, किशोर जाधव, सुचित पाटील, विशाल महाले, विशाल जाधव, मनीष रॉय, गोरक्ष भुसे, रितेश पळशीकर आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी प्रेक्षकांचा उत्साह वाढवत खेळाडूंचे कौतुक केले तथा योग गुरु सौ मनीषा गायकवाड, जगदीश असुंदे, गोपाळ जाधव, शेखर सुगरे, निखिल डिंडोळे, विनोद रोकडे, विशाल डांगळे, मदन गायकवाड, आकाश डंबाळे, सुजय आष्टेकर, श्री वसो अहिरे, सुबोध जगताप, विक्रम खांडबहाले आदी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाचे भव्य आणि अति आकर्षक मेडल, आकर्षक बॉडी बिल्डर स्टॅच्यू, ट्रॉफी आणि सन्मानपत्र गौरवण्यात आले. स्पर्धेचा निकाल: 60 किलो वजनी गट प्रथम क्रमांक मंगेश नागरे, लासलगाव. द्वितीय क्रमांक अभिषेक वेनुलू, RP fitness, Manmad. Deepak Wagh, fitness cyclist gym, Nashik. Harshal Magar, hi fi gym, Yeola. Vikrant More, fit zone gym, Nashik. तसेच 65 किलो वजनी गट आकाश दुबे, AJ fitness, Nashik. Girish Gosavi, AJ fitness, Nashik road. Sanjay Potinde, Bhagur gym. Sarthak Pachore, Bhatwadi gym, Sinnar. Rohit Tagad, evolve fitness club. तसेच 70 किलो वजनी गट शाहबाज शेख, मौला बाबा जिम, nashik. अपूर्व खैरे, nashik road gym. Sahil Shaikh, मौला बाबा जिम, nashik. शुभम पजने, स्ट्रेंथ हब, येवला. अंकुश जाधव, AJ sports, Ozar. तसेच 75 किलो वजनी गट अजय निषाद, AJ fitness, Nashik. Navnath Bejekar, Parth fitness, Trimbak. Swarajya Shinde, Bhagwan fitness, Manmad. Gaurav Sangle, AJ fitness, Nashik. Vaibhav Desale, VD fitness.
तसेच 75 किलोवरील राकेश दवरे, AJ fitness Satpur, Akash Jhakne, jail road, Nashik road, Piyush Kedare, AJ fitness Ambad, Samadhan Dhangar, fitness gym Nashik, Sanket Devde, AJ fitness Satpur, classic physique खुलागड, Deepak Dambale, oxygen fitness Nashik, Harshal Magar, hi fi fitness Yeola, Amol Munde, hi fi Yeola, Avikant Thorat, Ozar fitness, Abhishek Venalu, RP fitness Manmad व तसेच मेन्स फिजिक खुलागड ऋत्विक गाडेकर, lion sports Nashik, Sumit Sonawane, Nashik road, Ajay Khapre, Indian fitness Nashik, Aditya Vyavahare, like fitness Trimbak, Pushkar Khare, RP fitness Manmad व तसेच वुमन्स फिजिक खुलागट निकिता गायकवाड, AJ fitness Ambad, Ananya Birari, fit zone gym Nashik, Achal Waghmare, Pawan Nagar, young friend gym CIDCO. Classic physique Nashik Shri 2024 किताब विजेता दीपक डंबाळे, ऑक्सिजन फिटनेस nashik, तसेच मेन्स फिजिक nashik श्री 2024 किताब विजेता नाशिकचा ऋत्विक गाडेकर, lion sports Nashik, women's physique miss Nashik 2024चा किताब निकिता गायकवाड, AJ fitness Ambad, best poser किताब विजेता राकेश देवरे, AJ fitness Satpur. अत्यंत मानाचा व प्रतिष्ठेचा 21व्या nashik श्री 2024चा अंतिम किताब विजेता अजय निषाद, AJ fitness Nashik. स्पर्धेचा उद्देश समाजामध्ये व्यायामाचा प्रसार आणि प्रचार करून आरोग्यविषयी जागृती निर्माण करणे आणि समाजाचे आरोग्य चांगले ठेवण्यास मदत करणे. कडाक्याचा उन्हाळा असतानाही रेकॉर्ड ब्रेक सहभागी स्पर्धेचा उच्चांक उद्देश साध्य होण्याचे लक्षण आहे. अतिशय खेळाडू वृत्तीचे सर्व शरीरपट्टूंनी क्लासिक फिजिक तथा मेन्स व वुमन्स फिजिक अथलेट्सने भाग घेतला असून नाशिककर प्रेक्षकांनी सुद्धा प्रचंड संख्येने प्रतिसाद दिला आहे. स्पर्धेसाठी पंच म्हणून राष्ट्रीय पंच गोपाळ गायकवाड, गोपीनाथ रोडे, श्रीराम जाधव, अमोल जाधव, इगतपुरीचे स्पोर्ट डायरेक्टर राहुल पंडित, अनंत कदम, राजेंद्र लवांदे, गुणलेखन दिनेश भालेराव यांनी काम पाहिले, तर स्टेज मार्शल रामदास पोम्मार, चेतन धसे यांनी तसेच सूत्रसंचालन रवींद्र वर्ष यांनी केले. स्पर्धा यशस्वी करण्याकामी स्पर्धेचे आयोजक असिस्टंट प्रोफेसर दिग्विजय गायकवाड, हिमांशू गायकवाड, संकेत चौधरी, भोसलाचे क्रीडक शिक्षक इंद्रजित पलुसकर, रघुवीर, अश्विन, यश आदींचे सहकार्य लाभले. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.